नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना. मित्रांनो, सोशल मीडियावर एक नवीन weight loss ट्रेंड समोर आलाय, ज्यामध्ये असा दावा करण्यात आलाय की ब्लॅक कॉफीमध्ये लिंबाचा रस टाकून प्यायल्यानं लवकर weight loss होतं. पण खरंच black coffee आणि लिंबाचा रस या कॉम्बिनेशनमुळे weight loss म्हणजेच वजन कमी होतं का? यावर तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे? चला तर मग जाणून घेऊयात या व्हायरल न्यूज मागचं नेमकं सत्य काय आहे. तज्ज्ञांच्या मते कॉफी आणि लिंबू यात भरपूर प्रमाणात पोषक तत्व असतात आणि हे प्यायल्यानं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फायदे होतात. वजन कमी करण्यासाठी या दोन्ही गोष्टींचा तुम्ही वापर करू शकता. कॉफीमध्ये कॅफेन असतं, जे मेटाबॉलिझमला वाढवतं आणि हे सेंट्रल नर्वस सिस्टमला स्टिम्युलेट करतं आणि मूडला अलर्ट करतं. यामुळे खूप वेळापर्यंत तुमचं पोट भरलेलं राहतं. आपण सतत खात नाही आणि एक्स्ट्रा कॅलरी घेण्याची गरजही पडत नाही. तर दुसरीकडे लिंबामध्ये व्हायटमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सचा चांगला सोर्स आहे, जे तुम्हाला फ्री रेडिकल डॅमेजपासून वाचवतं. तसं पाहायला गेलं तर या दोन्ही गोष्टी हेल्दी आहेत, पण दोघांपैकी कोणत्याही एका गोष्टीमुळे वजन कमी होण्याचा कोणताही पुरावा नाही. पण हा, कॉफीमध्ये लिंबाचा रस मिसळून प्यायल्यानं तुम्हाला भूक कमी लागेल आणि मेटाबॉलिझमही नक्कीच बूस्ट होईल. पण फॅट बर्न करण्यात हे खूप फायदेशीर असेल याचा आत्तापर्यंत कोणताही वैज्ञानिक पुरावा सापडलेला नाहीये. वजन कमी करण्यासाठी आपल्याला अजून बऱ्याच गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे आणि लाईफस्टाईल संबंधित बऱ्याच सवयींमध्ये बदल करणं तेही गरजेचं आहे. बऱ्याच संशोधनांमध्ये ही गोष्ट लक्षात आली आहे की कॉफी प्यायल्यानं वजन कमी होण्यास मदत होते. पण कॉफीमध्ये दूध आणि साखर टाकू नका, ज्यामुळे तुम्हाला याचा फायदा होणार नाही. कॉफीमध्ये कॅफेन असतं, ट्युब्रोमाइन, टिओफाईन आणि क्लोरोजेनिक ॲसिड सारखे तत्व असतात, जे वजन कमी करण्यास मदत करतात. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच, लिंबू तुमच्या शरीराला डिटॉक्सिफाय करतं आणि त्यासोबतच पचनक्रिया देखील सुधारते. पण हे नेहमी लक्षात ठेवा की कॉफीचं जास्त सेवन करू नका. जास्त प्रमाणात कॉफी प्यायल्यानं डिहायड्रेशन, चक्कर येणं आणि डोकेदुखीसारख्या समस्या होऊ शकतात. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला ॲसिडिटीची समस्या आहे तर जास्त प्रमाणात लिंबाच्या सेवनानंही त्रास होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण पाहिलं की कशा प्रकारे आम्ही त्या व्हायरल न्यूज मागचं सत्य तुमच्यापर्यंत पोहोचवलं ते. जर तुम्ही देखील अशा प्रकारच्या कोणत्याही व्हायरल न्यूज बघत असाल, वाचत असाल किंवा तुमच्यापर्यंत अशा कोणत्याही न्यूज येत असतील तर त्याची अंमलबजावणी करण्याआधी त्याची पडताळणी नक्की करा. सध्या इतकंच, पण आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.